आता सांगलीमधून एक महत्त्वाची अपडेट समोर येते. सांगलीच्या कृष्णेची पाणी पातळी आता एकोणचाळीस फुटांवर स्थिर आहे. मागील चोवीस तासात दीड फुटानं ही पाण्याची पातळी कमी झाली आहे. त्यामुळे सांगलीकरांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र कोयना आणि वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे आणि त्यामुळे कोयना धरणातनं विसर्ग सुद्धा सुरू आहे. दरम्यान लष्करी जवानांकडून सध्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीची पाहणी केली जाते आणि आपण पाहतोय सांगलीकरांना यामुळे काहीसा दिलासा मिळालेला आहे. काही दिवसांपूर्वी सांगलीमध्ये पूर आला होता, आता मात्र काहीशी परिस्थिती तिथे स्थिर असल्याची सुद्धा माहिती मिळते. आपण या दोन्ही दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय सध्या लष्कराच्या जवानांकडून या संपूर्ण परिसराची पाहणी केली जाते. धरणामध्ये अजून सुद्धा या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी भीती आहे. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांनी.
सांगलीच्या कृष्णेची पातळीमध्ये दीड फुटाने ओसरली आहे. आपण आता सांगलीच्या कृष्णा नदी पात्रा शेजारी आहे. कृष्णेची पातळी ही कालपासून दीड फुटाने उतरलेली आहे. आता कृष्णेची पातळी ही एकोणचाळीस फुटावरती आहे आणि इंचा इंचाने या ठिकाणी पाणी कमी होत आहे. तर जिल्ह्यातील नऊ शाळा या ठिकाणी बंद करण्यात आलेल्या आहेत. पाणी हळूहळू ओसरत असल्यामुळे अनेक बंधारे या ठिकाणी अजूनही पाण्याखाली असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. कॅमेरामन सुजितसह Vijay Patil, Saam T V news, Sangli.